नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मुलगा या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करतो. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण मेथीच्या शेतामध्ये, स्वतःच माझं शेत आहे मेथीचं, मी मेथी टाकली 10 गुंठे. 10 गुंठ्यामध्ये टोटल आपला किती खर्च आला व किती नफा होणार ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती भेटणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्ही बघू शकता मेथीला चांगला दरम्यान मार्केटमध्ये भाव आहे, पण भाव कवरक टिकून राहील याच्यावर खूप डिफरन्स असतं. सध्या तुम्ही बघू शकता आजचे जे भाव आहे या भावावर मेथी आता आपल्या 10 गुंठ्यामध्ये आपल्याला कितीची होती, किती हजाराची होती. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले आपण जाणून घेऊ खर्च किती येतो मेथीलाच. तर मित्रांनो, त्या 10 गुंठे जर मेथी टाकायची म्हटलं, सध्या तुम्ही बघू शकता वातावरण असते मेथी जळते, त्यामुळे 10 गुंठ्यामध्ये तुम्ही बघू शकता 25 किलो तर 30 किलो दरम्यान मेथी टाकली, 10 ते 20% आपली मेथी जळत असते. मेथी टाकली तर आपली 20 किलो मेथीच आपल्या हातामध्ये पडत असते. सध्या तुम्ही बघू शकता असा आपला प्लॉट आलेला आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला तुम्ही बघू शकता 100 रुपये किलो मेथी घेतली तर आपण 3000चा खर्च आला होता व टाकण्यासकट आपल्याला जवळ 1000 रुपये गेले होते, असे 4000 रुपये लागले होते. तर कालावधी असतो ती 21 ते 30 दिवसामध्ये आपली भाजी काढायला येते. जर तुम्ही 21 दिवसात जर भाजी काढायचा विचार जर केला असेल त्याच्यासाठी तुम्हाला औषधं फवारणी करावी लागते. सगळ्यात पहिले तो ज्यावेळेस उगवण शक्ती चांगली जर झाली त्यावेळेस त्याला बुरशीनाशकची एक पहिली फवारणी घ्यावी लागते. त्यानंतर आपली वाढीसाठी एक फवारणी घ्यावी लागते. तिचं नाव आहे जे मॅगिस्टर. तर तुम्हाला 350 रुपयाला डब्बी भेटते, तिच्यामध्ये 5 टक्के होते. आपल्या 10 गुंठ्यामध्ये 5 टक्के शानदारपणे औषध फवारणी होती. याच्यावर मी तुम्ही बघू शकता आता एक बुरशीनाशकची फवारणी केली होती, अशा प्रकारे आली तुम्ही बघू शकता. हो, याला पाण्याची सध्याला गरज आहे. मेथीची क्वालिटी पण बघू शकता तुम्ही, अशी आपली लाल कोराची मेथी जे करून मार्केटला योग्य दरात चांगला याला दरम्यान भाव भेट. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल सध्याला आता भाजीला शेवटचं पाणी लागत होतं, एवढं पाण्यात आता मेथी येऊन जाते. आपली मेथीची क्वालिटी पण चांगली आहे. सध्याला तुम्ही बघू शकता वातावरणानुसार एकदम बेस्ट क्वालिटी आणलेली आहे आपण, कारण की फवारणी वगैरे केल्या होत्या. 10 गुंठे मेथीचा प्लॉट आहे आपला. 10 गुंठे मिनिमम 5000 गड्ड्या निघायला पाहिजे टार्गेट होतं आपलं, पण आपण 3000च गड्ड्या धरू. सध्याला मार्केट चालली. सध्याला तुम्ही बघितलं असेल आज 22 ऑक्टोंबर आहे. 22 ऑक्टोंबर जे मार्केट आहे 1200 रुपये शेकडा, 1100 रुपये शेकडा, 1300 रुपये शेकडा दरम्यान बाजार भाव चालली आहे. दिवसेंदिवस मेथीचे भाव कमी होते. तर मित्रांनो, आपण तुम्ही बघितलं 3000 गड्ड्या जरी धरले ना, 1000 रुपये भाव धरले, 30,000 रुपये आपला प्लॉट बनलेला आहे. 21 ते 25 दिवसामध्ये आपण प्लॉट मार्केटमध्ये विकण्यासाठी काढलेला आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. तर मित्रांनो, 1000 रुपये शेकड्याने जरी धरलं आपण, तुम्ही बघू शकता तर आपले 30,000 रुपये व्हायला लागले. मिनिमम आपला खर्च यायला लागला. तुम्ही बघू शकता बियाला 3000 रुपये आला होता. त्यानंतर तुम्ही बघू शकता पेरणीसाठी 1000 रुपये आला होता व औषधीसाठी 1000 रुपये आला होता. असा टोटल आपला तुम्ही बघू शकता 5000 रुपये आपला खर्च आलेला होता. तर मित्रांनो, 5000 टोटल आपला खर्च आलेला व काढण्यासाठी परत 1000 रुपये म्हणजे 6000 रुपये आपला खर्च आलेला आहे. मित्रांनो, आपल्या 30 ते 32 हजाराची मिनिमम मेथी होईल 10 गुंठ्यामध्ये. तुम्ही बघू शकता आपल्याला 25 ते 26 हजार रुपये असे प्रॉफिट राहणार आहे इथल्यामध्ये. तुम्ही बघू शकता 21 दिवसामध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी एकच सांगण्याचा प्रयत्न करतो, सध्या भाव आहे म्हणून तुम्हाला कुठेतरी मेथीचं पीक पुरतं. कधी कधी असं होतं मेथी ज्यावेळेस तुम्ही टाकसान 30 किलो टाकसान किंवा 40 किलो टाकसान तिथे पैसे पण होणार नाही. कधी कधी 1 रुपया 1.5 रुपया गड्डी पण मेथी मार्केटमध्ये विकायला लागते. सध्याला भाव आहे, निसर्ग सध्या साथ देत नाही, आबाळान जळती, त्यामुळे मार्केटमध्ये खूप कुठेतरी भाव आहे. ज्यांना संघर्ष केला, चांगली फवारणी घेतली त्यांना कुठेतरी मेथीचं पीक पुरतं. सध्याला आपण बघू शकता 10 गुंठ्यामध्ये आपले 21 ते 30 दिवसामध्ये 30,000 रुपये व 25,000 रुपये आपल्याला कुठेतरी उत्पन्न देतं. 5 ते 6 हजार रुपये आपला खर्च जातो, 20-25 हजार रुपये आपल्या हातामध्ये पडते. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला मेथीविषयी माहिती आवडली असून असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जालनाकर.